बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वैभववाडी गोवा बनावटी दारूचा भरलेला ट्रक पोलिसांनी ताब्यात घेतलाय. ही कारवाई करूळ चेक नाक्यावरती रविवारी मध्यरात्री सोमवारी पहाटेच्या सुमारास 3:30 वाजता वैभववाडी पोलिसांनी दारूने भरलेला ट्रक जप्त केलाय. ट्रकमध्ये ट्रक भरून दारू असल्याने दारूच्या बॉटल मोजण्याचे काम सुरू आहे. करूळ चेक नाक्यावर MH 09 CV 6262 हा ट्रक आला. हा ट्रक कोल्हापूरच्या दिशेने जात होता. तपासणीसाठी करूळ पोलीस तपासणी नाक्यावर ड्युटीवर असलेले पोलीस अजय बिलपे व हरीश जायभाये यांनी ट्रक थांबवला. यावेळी ट्रकमध्ये काय असल्याची विचारणा पोलिसांनी चालकाकडे केली. दरम्यान चालक याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी ट्रकच्या हौद्यात पाहिले असता संपूर्ण ट्रक भरून दारू असल्याचे व त्यावरती ताडपत्री अंथरल्याचे लक्षात आले. पोलीस अजय बिलपे यांनी तात्काळ या घटनेची माहिती वैभववाडी पोलीस ठाणे यांना दिली. पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, फकरुद्दीन आगा, सूरज पाटील, संदीप राठोड हे तात्काळ करूळ चेक नाक्यावरती दाखल झाले. गाडीचा पंचनामा करण्यात आलाय, परंतु ट्रक करूळ चेक नाक्यावरतीच बंद पडला. काही वेळाने बंद पडलेला ट्रक सुरू करून वैभववाडी पोलीस ठाण्यात नेण्यात आला. दारूच्या बाटल्या व बॉक्स मोजण्याचे काम सुरू आहे. या घटनेचा अधिक तपास वैभववाडी पोलीस करत आहेत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.